Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुका हा निसर्ग सौंदर्यानं नटलेला आहे. गेल्या काही वर्षात इथलं शहरीकरण झपाट्यानं वाढलंय. डोंगर रांगांच्या मध्ये विस्तारत जाणारं karjat म्हणजे अगदी स्वर्गच. शहराचं सौंदर्य अबाधित राहावं म्हणून शिवसेनेच्या वतीनं एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. पाच जून म्हणजेच जागतिक पर्यावरण दिन. या दिनाचं औचित्य साधून शिवसैनिकांनी वृक्षारोपणाचा उपक्रम राबवला. माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो झाडं लावून त्यांच्या संगोपनाची जबाबदारी घेण्यात आली. जास्तीत जास्त झाडांमुळे कर्जतचं सौंदर्य अबाधित राहील आणि वाढत्या लोकवस्तीमुळे पर्यावरणाचा समतोल राखला जाईल, अशी प्रतिक्रिया संकेत भासे यांनी दिली. दहिवलीमध्ये असणाऱ्या एका चौकाचं याच दिनाचं औचित्य साधून नामकरण करण्यात आलं. ज्येष्ठ नागरिकांच्या सूचनेनुसार मल्हार चौक असं नामकरण करत त्याचं अनावरण संकेत भासे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संकेत भासे, दिनेश कडू, अजय सुवर्णे, रमाकांत जाधव, विशाल बैलमारे, राजेश लाड, ऋषभ लाड, मानसी कदम, अपर्णा चव्हाण यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पाच जून निमित्त पर्यावरण दिन हा संपूर्ण भारत देशामध्ये वृक्षारोपण असेल किंवा पर्यावरणाचं संवर्धन असेल या माध्यमातून साजरा केला जातो. आणि पर्यावरण दिन साजरा करत असताना आज छोटासा उपक्रम या karjat शहरामध्ये सुद्धा व्हावा म्हणून माझे संपूर्ण पदाधिकारी असतील, संपूर्ण मित्रपरिवार असेल, यांच्यासोबत आज आमच्या दहिवली गावातील हा जो काही आपण कोठारी माता रोड आपण म्हणतो, या रोडला जवळजवळ पन्नासपेक्षा जास्त झाडं लावण्याचा संकल्प आज आम्ही सर्व मित्रांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे आणि आज ती झाडं आम्ही या ठिकाणी लावणार आहोत. त्यासोबतच याच लाला याच आपण ज्या कोठारी माता रोडला एक चौकाला आपण आज मल्हार चौक असं नाव नामकरण संपूर्ण स्थानिकांच्या मागणीनुसार या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे मी संपूर्ण इथल्या स्थानिकांचं जागरूक नागरिक नागरिक किंवा जे जागरूक आपले स्थानिक आहेत या सर्वांचं मी या ठिकाणी कौतुक करेल की आपल्या ठिकाणी असलेलं नामकरण असेल किंवा आपल्या ठिकाणी असलेलं सुशोभीकरण असेल, यावेळी आपण नेहमीच प्रत्येक या गोष्टीला प्राधान्य देत असता आणि असेच कामं येत्या काळामध्ये आम्ही सर्व आमच्या मित्रांच्या सहकार्यांच्या माध्यमातून करत राहू. या ठिकाणी मी आम्हाला आपल्याला अभिवाचन देतो आणि पर्यावरण दिनाच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharahshtra.
आज आपले वार्ड वार्ड क्रमांक दोनचे नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांनी पर्यावरणाच्या दि दिनानिमित्त एक चांगला उपक्रम आयोजित केलेला असून आपल्या वार्ड क्रमांक दोन दोनमध्ये झाडाचं वृ वृक्षारोपण करणार आहेत आणि त्याचेच एक औचित्य साधून ह्या आमच्या नगरामध्ये एक ह्या चौकाला मल्हार हे नाव देऊन त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेले आहे.
नमस्कार. आज सर्वप्रथम पाच जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. पर्यावरणाचं महत्त्व आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की या वाढत्या काँक्रिटीकरणाच्या युगामध्ये पर्यावरण जपणं आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. आणि त्याच आजच्या या शुभदिनी आज या लालानी रोड परिसरामध्ये, कॉलेज रोड परिसरामध्ये जी मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती या ठिकाणी वाढलेली आहे, वेगवेगळ्या सोयीसुविधा देत असतानाच या ठिकाणी संकेत भासे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज या चौकामध्ये मल्हार चौक असं या मोठ्या चौकाचं या ठिकाणी असं नामकरण करण्यात आलं आहे. मी सर्वप्रथम या नामकरणाबद्दल या रहिवाशांना, या परिसरातील नागरिकांना मनापासूनच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. या परिसराची ओळख खरं तर दहिवली गावाचं पूर्वीचे निगडं भाग, परंतु या भागामध्ये पूर्वीची शेतीच्या नंतर वेगवेगळे गृहप्रकल्प आल्यानंतर या ठिकाणी परिसरामध्ये मोठं नागरीकरण झालं आणि हा वाढलेली लोकसंख्या, वाढलेला परिसर अधिक चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी नावारूपाला यावा यासाठी सर्वांचाच त्या ठिकाणी प्रयत्न असतो. आणि आज त्यातूनच या ठिकाणी या चौकाला मल्हार चौक, ज्या मल्हार म्हणजे आपण खंडोबा रायांचं ते प्रतीक समजतो, त्या खंडोबा रायांचं कुठेतरी आपल्याला स्मरण व्हावं या दृष्टिकोनातून एक सर्वांच्या परिचित असणारं हे नाव आपल्याला या ठिकाणी चौकाला दिलं गेलं आहे आणि या चौकाचं या ठिकाणी मल्हार चौक असं अनावरण झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
परंतु ज्या वेळेला तुम्ही विकास कामं करत असता त्याच वेळेला तुम्ही पर्यावरणाच्या दृष्टीनं महत्त्वाची कामं जी जर करत असाल तर त्याला खऱ्या अर्थानं आपण सर्वांगीण विकास म्हटलं पाहिजे. आपण पाहिलं नदी संवर्धनाचं आपण वाखाणण्याजोगं काम हातामध्ये घेतलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम जो आपण घेत आहे, खरोखर आनंद होतो की आमचा तरुण सहकारी मित्र इतक्या चांगल्या पद्धतीनं विचार करून आपल्या प्रभागाचा, आपल्या विभागाचा विकास करतो. या निश्चित पद्धतीनं दहिवलीकर आणि कर्जतकर म्हणून या ठिकाणी समाधान व्यक्त करतो. याच ठिकाणी आज आपण दहिवलीमधील एका चौकाला मल्हार चौक असं नामकरण केलेलं आहे. खंडोबारायाच्या आशीर्वादानं आपल्याकडून आणखीन चांगली कामं होत, चांगल्या कामाला कर्जतकरांनी आणि दहिवलीकरांनी नेहमी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. अशाच आपल्या कामाच्या मागे नेहमी आम्ही खंबीरपणानं तनमनधनाने उभं राहू असं या ठिकाणी दहिवलीकरांच्या वतीनं आपल्याला अभिवचन देतो.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.